एक सलमान कलदाणे नावाचा एक चोर आहे जो म्हणजे याची गँग आहे बेसिकली आठ ते नऊ लोकांची कोपर राहतो आपल्या नवी मुंबईतील उलवे उरण आणि आपला पनवेल सिटी या परिसरामध्ये जे ट्रेलर कंटेनर्स येतात जे एन पी टीचे जे मालवाहतूक करतात रात्री जेव्हा करता। ते हॉल्ड करतात त्यातलं डिझेल आणि टायर चोरीच्या घटना सातत्याने आपल्याकडे घडत होत्या त्यातला मुख्य आरोपी जो गँग लीडर आहे सलमान कलदानी याची माहिती जेव्हा आमची एसीपी क्राईम ब्रांच लांडगे साहेबांना मिळाली तेव्हा आमच्या युनिट टूच्या टीमनी त्याला त्याला शोध घेऊन अटक केली साधारणतः नऊ त्यामध्ये यापूर्वी त्याच्यावरती दाखल होते किंवा त्या गुन्ह्यात तो अरेस्ट होता त्यानंतर गेल्या दोन वर्षापासून तो वॉन्टेड होता ह्या दोन वर्षात त्यांनी आणखी पाच गुन्हे त्याच्या टीमनी केले सध्या तरी आपल्या म्हणजे आपण निष्पन्न झालेले आहे पाच गुन्ह्यामध्ये तो वॉन्टेड आहे त्याचे आठ आरो साथीदारसुद्धा आपल्याला निष्पन्न सा झालेले आहे अशा प्रकारे डिझेल चोरीचे आणि टायर चोरीचे हे गुन्हे निष्पन्न झाले बेसिकली हा सगळा विषय जो आहे तो ट्रेडशी संबंधित आहे नवी मुंबईतनं जो मोठ्या प्रमाणात चालतो हा याला कुठेतरी प्रॉब्लेम क्रिएट होत चोरीच्या होता आणि सुद्धा असंतोष त्याच्यामुळे निर्माण होत होता तर हे सुद्धा डिटेक्शन <laughs> जे आहे ते नवी मुंबईमध्ये आपल्या क्राईम ब्रांचने केलेलं आहे म्हणजे काय मी मला याच्यापूर्वीच म्हटलं की जे एन पीटी वरन सगळे ट्रेलर कंटेनर निघतात आपल्याकडनं जेव्हा हा यांना यांना वेळ दिलेला असतो यांना माल घ्यायचा पण आहे इम्पोर्ट झालेला आणि एक्सपोर्टसाठी माल आणायचा पण आहे पण जेव्हा यामध्ये मध्ये थांबतात आणि याच्यातलं डिझेल चोरी होतं किंवा त्यांच्या टायर चोरी होतात तर ते योग्य वेळेमध्ये तो माल पोचत नाही शिपिंगमध्ये एक्सपोर्टचा पण पोचत नाही आणि इम्पोर्टचा घेतलेला पण इम्पोर्ट दारापर्यंत पोहोचत नाही आणि मग ते सिस्टम कुठंतरी मध्ये कोलॅप्स व्हायला सुरुवात होते तर हे होऊ नये यासाठी हे गुन्हे महत्त्वाचे होते म्हणून हे गँगला आम्ही पकडले जेणेकरून ट्रेड व्यवस्थित सुरू राहावा बेसिकली टोरलेलं डिझेल इतर ठिकाणी विकतात कारण ते चोरीचं डिझेल आहे ते कोणी पण कमी पैशामध्ये जर बाहेर नव्वद रुपयाचा रेट आहे डिझेलचा तर ऐंशी रुपयाला कोणी पण विकत गेल सो त्यांचं ते प्रॉफिट त्याच्यामध्ये त्यांना मिळतं तर इट डिपेंड्स की ट्रकला पाहिजे आपल्याकडे डिझेलचा वापर करणार बऱ्याचशा गोष्टी जे सी बीला डिझेल लागतं त्यानंतर आपल्या कॉरीला डिझेल लागतं बोटीला डिझेल लागतं सो ते विविध ठिकाणी त्याचा वापर करायचा दोन्ही कसेस वेगळे आहेत दोन्ही गँग्स वेगळे आहेत दोन्ही प्रकार गुन्ह्यांचे वेगळे आहेत